नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण अनेक मैदानाचे अपडेट घेऊन येत असतो. आज अशाच एका मैदानाबद्दल अपडेट घेऊन आलो. तर बकासूरबद्दलचा अपडेट आहे मित्रांनो. तर आपला बकासूर पारे मैदानात पण छान पळाला होता, परंतु तिथे त्याला यश आलं नाही. त्यानंतर काल बकासूर बलकवडेवाडी या ठिकाणी साम्राज्यबरोबर पाहिला आणि बकासूरनं तिथं फायनलचा गुलाल घेतला. खरं तर गाडी लॉबी झाली नसती किंवा फाटी चेंज झाली नसती तर नक्कीच एक नंबर केला असता काल बकासूरनं, पण दुर्दैव असं की गाडी लॉबी झाली आणि त्यामुळं निकाल हुकला. तर आत्ता बकासूर आपला कोणत्या मैदानातही पळणार हा प्रश्न अनेक बकासूर प्रेमींना पडला असेल, कारण की बकासूरचे फॅन फॉलोइंग इतकं आहे की प्रत्येक मैदानात त्यांना बकासूर हवा असतो. तर मित्रांनो, 4 तारखेला म्हणजे शनिवारी 4 मेला भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते सोनार सिद्ध यात्रेनिमित्त मौजे निमसोड या ठिकाणी. तर निमसोडच्या मैदानात मित्रांनो आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे. तर भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते 75,000 इतकं आहे मित्रांनो, आणि या मैदानाला आपला बकासूर येणार आहे. तर नक्की या मैदानात बकासूर गुलालात राहील आणि या निमसोडच्या मैदानात नक्की आपला बकासूर मित्रांनो गुलालात आपल्याला पाहायला मिळेल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि बकासूरला निमसोडच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
या मैदानाला बकासूरचा पहिरा कोण असेल हे अजून तरी समजलेलं नाही मित्रांनो, पण जेव्हा समजेल तेव्हा नक्कीच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला येईल आणि नक्कीच बकासूरचा या मैदानासाठीचा पहिरा हा चांगला असणार आहे आणि नक्कीच बकासूर या मैदानात गुलालात राहणार आहे मित्रांनो.
जर आपल्या चॅनलला नवीन असाल आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.